आज अवघं जग हिंदुस्थानाची नोंद घेत आहे. विना तपस्या असं कार्य होत नाही. यामागे निस्पृह कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांची फौज असते. त्यांच्या तपस्येचं फळ आज दिसत आहे. राजकारणात जो पुढे जातो त्यावर जळणारे अनेक जण निर्माण होतात, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी छत्रपती संभाजीनगर येथे कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी केलं आहे.
रावण व राम दोघे जण ज्ञानी होते. मात्र रावणात प्रचंड अहंकार होता. ज्ञानी असूनही अहंकारामुळे रावण हरला, अशी टिप्पणीही त्यांनी केली. गुरुवार रोजी सायंकाळी स्वर्गवासी दत्ताजी फाले स्मृती समितीने उभारलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या समर्पण कार्यालयाचं उद्घाटन डॉ. भागवत कराड यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर संघाचे प्रांत संचालक अनिल भालेराव, स्वर्गवासी दत्ताजी फाले स्मृती समितीचे अध्यक्ष देवानंद कोटगिरे यांची उपस्थिती होती. डॉ. भागवत म्हणाले की, समर्पण इमारत उभी करण्यात अनेकांचं योगदान आहे. आधी संघाचे कार्यकर्ते किंवा स्वयंसेवक अशा मोठ्या निर्मित झालेल्या वास्तूंमध्ये, कार्यालयांमध्ये राहत नव्हते. हितचिंतकांच्या घरी स्वयंसेवक, संघप्रचारक राहत असत, याचीही जाणीव ठेवण्याचं काम तुम्ही करा, असं यावेळी ते म्हणाले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
माननीय प्रांत संघचालक जी, या ट्रस्टचे अध्यक्ष महोदय, उपस्थित नागरिक सज्जन, माता भगिनी, हिंदू जागरण का सुखद परिणाम ऐसा गीत के ध्रुपद में कहा गया है. हम सब लोग अनुभव करते हैं अपने देश के जीवन में और एक अच्छे परिवर्तन का समय आया है. विश्व में हमारी प्रतिष्ठा बढ़ी है. विश्व का ध्यान हमारे तत्वज्ञान और संस्कृति पर गया है. सारे विश्व को लगता है कि यहीं से हमको राहत मिलेगी. हम लोगों का राष्ट्रीय पुरुषार्थ भी बढ़ गया है और इसलिए उसके स्वाभाविक परिणाम हमारे राष्ट्रीय जीवन से लेकर तो अपने अपने व्यक्तिगत जीवन तक सर्वत्र कुछ न कुछ मात्रा में हमको दिखाई देते हैं. जैसे आज ये वास्तु बनी है जिसका उद्घाटन हुआ, तो बहुत से कार्यकर्ताओं ने परिश्रम किए, बहुत से.